डॉक्टर मनोहर खाके यांची एअर इरिगेशन ही संकल्पना साकार करण्यासाठी सायंकाळी पाच ते नऊ या वेळेत लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे रेनगन चालू करण्यासाठी शेततळ्याजवळ विहिरीजवळ आपण हा जनरेटर उपलब्ध केलेला आहे. डॉक्टर मनोहर खाके यांच्या वाक्याची प्रचिती देणारे उदाहरण इकडे तुम्हाला दाखवत आहे. जे आपली विहीर आहे, इकडे उन्हाळ्यात थोडंही पाणी नसतं आणि त्याच्या शेजारी हे पक्ष्यांच्या वेष्टेतून चेरीचं झाड उगवलेलं आहे, ज्याच्या बुंद्याला थोडीही माती नाही, पूर्ण पाषाणामधून हे झाड आलेलं आहे. हे बघा इकडे जी डॉक्टर मनोहर खाके सरांची संकल्पना आहे एअर इरिगेशन, त्याला उत्तम असं उदाहरण डॉक्टर सूर्यवंशी यांच्या शांतिवन फार्ममध्ये. डॉक्टर मनोहर खाके यांच्या प्रेरणेतून नारळाच्या रोपांमध्ये बागेमध्ये एअर इरिगेशनचं काम सुरू असताना दोन वर्षापूर्वी लावलेला खोडवा निडवा पावटा, दोन वर्षापूर्वी लावलेले मिरचीचे झाड, त्याला मिरच्या लगडलेल्या. चेरीच्या झाडाला लागलेली सुंदर अशी चेरी, स्वादिष्ट आणि रुचकर.